नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, खाद्यतेलाच्या किमती का वाढल्या, 15 लिटरच्या डब्याचे नवीन दर आणि त्यामागील प्रमुख कारणे या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये खाद्यतेलाच्या किमतीमध्ये सतत होणारी वाढ सर्वसामान्य कुटुंबाच्या बजेटवर थेट परिणाम करत आहे. सोयाबीन, सूर्यफूल आणि शेंगदाणा तेलाच्या दरात मोठी वाढ झाल्यामुळे ग्राहक चिंतेत आहेत. सणासुदीच्या काळात तेलाची मागणी वाढते, पण या तुलनेत पुरवठा मर्यादित असल्याने दरावर दबाव येतो. या दरवाढीमागे केवळ मागणी पुरवठाच नाही, तर अनेक आंतरराष्ट्रीय आणि देशांतर्गत कारणे कारणीभूत आहेत. बघा तर मंडळी, सध्याचे दर आणि दरवाढीची प्रमुख कारणे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आजच्या घडीला विविध खाद्यतेलाचे दर खालीलप्रमाणे आहेत. सोयाबीन तेल प्रति किलो 130 ते 140, सूर्यफूल तेल प्रति किलो 140 ते 145, शेंगदाणा तेल प्रति किलो 190पर्यंत, सरकी तेल प्रति किलो 130 ते 140. या दरवाढीमागे अनेक प्रमुख कारणे आहेत, ज्यांचा परिणाम थेट तुमच्या किचनवरच्या खर्चावर होतो. आयात शुल्क वाढ. केंद्र सरकारने कच्च्या आणि रिफाईंड तेलावरील आयात शुल्क वाढवले आहे. याचा उद्देश देशातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन देणे हा असला तरी यामुळे विदेशी तेलांची किंमत वाढून देशांतर्गत दरावर त्याचा परिणाम झाला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतील बदल. भारत आपल्या खाद्यतेलाच्या गरजेपैकी मोठा हिस्सा आयात करतो. मलेशिया आणि इंडोनेशियामधून येणाऱ्या पाम तेलाचे दर वाढले आहेत, तर युक्रेन रशियातील परिस्थितीमुळे सूर्यफूल तेलाच्या पुरवठ्यातही अडथळे येत आहेत. यामुळे आयात खर्च वाढतो आणि देशातील किमती वाढतात. पुरवठा आणि मागणीचा ताळमेळ या संदर्भात आपण सविस्तर बघूया. सणासुदीच्या काळात खाद्यतेलाची मागणी अचानक वाढते. त्याचवेळी देशांतर्गत तेलबियाणे उत्पादन कमी झाल्यास यंदा कापूस उत्पादनात घट झाल्यामुळे सरकी तेलाची आवक कमी झाली. मागणी आणि पुरवठ्यात मोठा फरक निर्माण होतो, ज्यामुळे दर वाढतात. बघा तर मंडळी, देशांतर्गत उत्पादन आणि सरकारी धोरणाचा परिणाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. खाद्यतेलाचे दर केवळ जागतिक बाजारावर अवलंबून नाही, तर देशातील शेती उत्पादन आणि सरकारी धोरणेही त्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. तेलाच्या पिकाचे उत्पादन. महाराष्ट्रात सोयाबीन, शेंगदाणा आणि सूर्यफूल यासारख्या तेलबियाण्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले जाते. हवामान बदलामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे या पिकाचे उत्पादन कमी झाल्यास त्यांचा थेट परिणाम तेलाच्या किमतीवर होतो. सरकारी हस्तक्षेप. केंद्र आणि राज्य सरकार वेळोवेळी बाजारात नियंत्रण ठेवण्यासाठी उपाययोजना करतात. व्यापाऱ्यांसाठी तेलाच्या साठ्यावर मर्यादा घालणे किंवा आयात शुल्क कमी जास्त करणे यासारखे निर्णय दरावर परिणाम करतात. बघा तर मंडळी, परिवहन खर्च आणि वितरण साखळी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. तेलबिया आणि रिफाईंड तेल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोचवण्याचा खर्चही अंतिम दरात समाविष्ट असतो. पेट्रोल डिझेलच्या दरात वाढ झाल्यास वाहतूक खर्च वाढतो, ज्यांचा भार शेवटी ग्राहकांवर पडतो. या सर्व घटकांमुळे खाद्यतेलाचे दर कधीही स्थिर नसतात. ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत, देशांतर्गत उत्पादन आणि सरकारी धोरणे या सर्वांवर अवलंबून असतात. आपल्या रोजच्या वापरातील या महत्त्वाच्या वस्तूंच्या किमतीवर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.